अभिनेत्री वर्षा उसगावकर या मराठी चित्रपटसृष्टीतील दिग्गज अभिनेत्री म्हणून आजही प्रेक्षकांच्या मनावर राज्य करतात. त्यांचे अनेक चित्रपट प्रेक्षकांच्या आजही पसंतीत पडतात. सध्या वर्षा उसगावकर बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये स्पर्धक म्हणून सहभागी झाल्या आहेत. या आठवड्यात त्या चांगल्या चर्चेत आहेत. त्याला कारणही तेवढंच खास आहे. या आठवड्याचा वीकेंडचा वार म्हणजेच भाऊचा धक्क्यावर थेट खिलाडियों का खिलाडी अक्षय कुमार पोहोचला. यावेळी एकमेकांना पाहताच अक्षय आणि वर्षा दोघेही भलतेच खुश झाल्याचं पाहायला मिळालं. तुम्हाला माहिती आहे का, अक्षय कुमार आणि वर्षा उसगावकर यांनी एका चित्रपटामध्ये सोबत काम केलं होतं. एवढंच नाही तर एकदा सर्वात आवडती अभिनेत्री म्हणून अक्षयने वर्षा उसगावकर यांचा उल्लेख केला होता आणि वर्षा यांचं नाव घेतलं होतं. अक्षय कुमार खेल खेल में या सिनेमाच्या प्रमोशनसाठी बिग बॉस मराठीच्या मंचावर पोहोचला आणि यावेळी वर्षा उसगावकर यांना पाहताच त्यांनी वर्षाकडे पाहून वर्षा खूप वर्षांनी दि दिसलीस असं म्हणले आणि वर्षा उसगावकर देखील लाजताना पाहायला मिळाल्या. हा त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला आहे. वर्षा उसगावकर जेव्हा बॉलिवूडमध्ये काम करत होत्या तेव्हा त्यांनी अक्षय कुमार सोबत एक चित्रपटसुद्धा केला होता आणि त्या चित्रपटाचं नाव होतं हत्या the murder. हत्या the murder हा सिनेमा चांगलाच गाजला होता आणि हा सिनेमा दोन हजार चारमध्ये प्रदर्शित झाला होता. त्या अगोदर वर्षा उसगावकर यांनी अनेक मोठ्या कलाकारांसोबत सुद्धा काम केलेलं होतं. पण मात्र या सिनेमामध्ये अक्षय कुमारसोबत काम करताना वर्षा उसगावकर यांनी काही टी व्ही चॅनलशी बोलताना त्यांनी सांगितलं होतं की अक्षयसोबत काम करताना दिल्लीमध्ये शूटिंग एका ठिकाणी चालू होतं आणि या शूटिंग दरम्यान काही फोटोग्राफर त्यांचे फोटो काढण्यासाठी त्या ठिकाणी आले होते. पण मात्र त्या ठिकाणी एक फोटोग्राफर हा दारू पिलेला होता, मद्यधुंद अवस्थेत होता आणि तो वर्षा उसगावकर यांना बोलताना थोडा अडखळत होता. तेव्हा अक्षय वर्षा यांना प्रोटेक्ट करतोय हे पाहून सुद्धा वर्षा उसगावकर यांना अतिशय चांगलं वाटलं होतं. विशेष म्हणजे एका मुलाखतीमध्ये जेव्हा अक्षय कुमारला तुमची आवडती अभिनेत्री कोण असा प्रश्न विचारण्यात आला होता तेव्हा सुद्धा अक्षय कुमारनं वर्षा उसगावकर यांचं नाव घेतलं होतं असं सुद्धा वर्षा उसगावकर यांनी लोकमतशी बोलताना सांगितलं होतं. वर्षा उसगावकर यांनी आतापर्यंत रजनीकांत, नाना पाटेकर, जितेंद्र, जॅकी श्रॉफ, मिथुन चक्रवर्ती अशा मोठ्या अभिनेत्यांसोबत काम केलं आहे. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये प्रदर्शित झालेला दूध का कर्ज हा चित्रपट वर्षा उसगावकर यांचा बॉलिवूडमधील पहिला चित्रपट होता. यानंतर हनीमून, शिकारी, साथी, इंसानियत के देवता, मुकदमा, तिरंगा आणि चेहरा या सिनेमात सुद्धा वर्षा उसगावकर झळकल्या होत्या. अभिनय सौंदर्य आणि दिलखेच अदांनी त्यांनी आतापर्यंतच्या कारकिर्दीत विविध भूमिका गाजवल्या आहेत आणि याच वर्षा उसगावकर आता बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये स्पर्धक म्हणून सहभागी झालेले आहेत. आता ज्या पद्धतीनं वर्षा उसगावकर ह्या खेळ खेळत आहेत त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.